कॅन्सरवर एक प्रभावी उपचार म्हणून किमोथेरपीकडे पाहिले जाते. मात्र बऱ्याच जणांना किमोथेरपीचे जे काही साईड इफेक्ट्स होतात त्याबद्दल भीती निर्माण झालेली असते. त्यामुळे किमोथेरपी नेमकं एक काय प्रकरण आहे याकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा बदललेला असतो. हीच किमोथेरपी नेमकं म्हणजे काय असतं याचबद्दल डॉक्टर रेश्मा पवार यांनी माहिती दिली आहे. बघूयात त्या काय सांगतायत.
कॅन्सर हा असा आजार आहे की तो कुठल्या जंतू किंवा विषाणूंमुळे होत नाही. तो शरीरातल्या पेशींमध्ये जे बदल होतात, जे नॉर्मल पेक्षा वेगळ्या प्रकारे पेशी डिवाईड करायला लागतात, म्हणून तो शरीरात होणारा बदल असतो. तर आता कॅन्सर ट्रीटमेंटच्या दोन तीन पद्धती आहेत, सर्जरी, रेडिएशन आणि किमोथेरपी. सर्जरीमध्ये तो भाग काढला जातो. रेडिएशन म्हणजे किरणांनी त्या बदललेल्या पेशींमधला जो वाढ करण्याची जी प्रक्रिया आहे ती थांबवली जाते. आणि तिसरं आहे म्हणजे किमोथेरपी. तर किमोथेरपी म्हणजे सलाईनमधनं इंजेक्शन्स देणं किंवा थोड्या केसेसमध्ये गोळ्या देणं, जे कॅन्सरच्या पेशींवर काम करू शकतात. तर शरीरामध्ये कॅन्सरच्या पेशी जिथे जिथे असतील, कॅन्सरच्या पेशी म्हणजे काय, शरीरातल्याच पेशी ज्यांच्यामध्ये असा बदल झालेला असतो की त्या नॉर्मल वागण्यापेक्षा वेगळ्या वागायला लागतात, तर ह्या पेशींवर ते जे औषध आहे ते ॲक्ट करून त्या कॅन्सरच्या वे पेशींची वाढ थांबवते आणि अशा प्रकारे कॅन्सरवर ते ॲक्शन करतो. कॅन्सरच्या किमोथेरपीच्या औषधांवर इतका रिसर्च झालेला आहे की दहा वीस वर्षापूर्वी ज्या औषधं होती आणि आत्ता जी औषधं उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये खूप मोठा फरक झालेला आहे. आणि आता टार्गेटेड किमोथेरपी असा जो प्रकार यायला लागला आहे तो खूपच उपयोगाचा झालेला आहे. ते म्हणजे ज्या कॅन्सरच्या पेशींमध्ये जे जनुकीय बदल झालेले असतात, ज्याच्यामुळे त्यांच्यामध्ये कॅन्सरची ॲक्टिव्हिटी आली असते, त्याचा अभ्यास केला जातो मॉलिक्युलर टेस्टिंग करून, थोड्याशा तपासण्या करून एक्झॅक्टली कुठला जनुकीय बदल झालेला आहे त्या कॅन्सरच्या पेशीत त्याचा अभ्यास केला जातो आणि एक्झॅक्टली त्याच्यावर टार्गेटेड औषधं दिली जातात. त्याला टार्गेटेड किमोथेरपी नाही तर इम्युनोथेरपी म्हणतात. कॉस्टिंगचा जो प्रश्न आहे तर हा प्रश्न ला उत्तर देणं कठीण आहे, पण कुठल्या अवयवाला कुठली किमोथेरपी लागते त्याच्यावर कॉस्टिंग ठरतं. तर as less as two thousand to three thousand to as high as two lakhs अशा त्याचं रेंज असते. पण आता बऱ्याच रिसर्च आणि सरकारच्या इंटरव्हेन्शनमुळे बऱ्याच किमोथेरपीज बऱ्याच स्कीममधनं पेशंटला मोफत मिळतात आणि प्लस बऱ्याच ड्रग्जवर सबसिडीही आहे, पेशंट सपोर्ट ग्रुप. त्यामुळे हा ट्रीटमेंट मोडॅलिटी जी आहे कॅन्सर किमोथेरपी त्याचा नक्कीच पेशंटला फायदा होतो.
पेशंटला सर्जरीच्या टप्प्यामध्ये आणण्यासाठी आधी किमोथेरपी दिली जाते आणि मग तो आजार कमी करून मग सर्जरी करून तो मुळासकट काढता येतो. त्यामुळे पेशंट्सनी किमोथेरपीला न घाबरता ती घ्यायला पाहिजे. पेशंटला शक्यतो किमोथेरपीच्या साईड इफेक्टची खूप भीती असते, केस गळणं, अशक्तपणा येणं, या सगळ्या गोष्टींसाठी खूप साऱ्या ट्रीटमेंट फॅसिलिटीज आता उपलब्ध आहेत की या सगळे साईड इफेक्ट्स कमी होतात. स्कूल्स केस गळण्यापासून उलटी हे जे काही सगळे साईड इफेक्ट्स आहेत ते टेम्पररी असतात आणि ते किमोथेरपी संपल्यानंतर रिव्हर्स होतात आणि त्यासाठी पण खूप सारी आता उप औषधं उपलब्ध आहेत. त्यामुळे किमोथेरपी ही डेफिनेटली, एस्पेशली टार्गेटेड किमोथेरपी ही डेफिनेटली कॅन्सरच्या ट्रीटमेंटसाठी एक आता वरदान ठरलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचा खूपच मोठा फायदा होणार आहे आपल्याला कॅन्सर कंट्रोलमध्ये.
लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.